Hinjawadi IT park, जवळपास 800 कंपन्या आणि लाखो कर्मचारी. रोजच्या ट्रॅफिकच्या बातम्या आणि अधूनमधून इथून बँगलोरला शिफ्ट होणाऱ्या कंपन्या. कधी इथे कोयते घेऊन दहशत निर्माण केली जाते तर कधी ट्रॅफिकवर राडा होतो. पण यात अजून एक भर पडली आहे ती सिमेंट मिक्सरची. या सिमेंट मिक्सरच्या अपघातात वर्षभरात एकूण 6 जणांचा मृत्यू झालाय. 10 ऑक्टोबरला अशाच प्रकारे सिमेंट मिक्सरच्या अपघातात एका तरुणीला आपला जीव गमवावा लागला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात नागरिक रस्त्यावर उतरले. ते किमान या सिमेंट मिक्सरवर कारवाई करण्याची मागणी तरी मान्य करा म्हणून आक्रोश करू लागले. पण कायद्यानुसार कारवाई कोणावर करणार? फक्त ड्रायव्हरवरती? नियमबाह्य वेळेत सिमेंट मिक्सरची वाहतूक करणाऱ्या बिल्डर या अपघातांना जबाबदार नाहीत का? वाहतूक पोलीस जे छोट्या छोट्या कारणांवरून दुचाकीवाल्यांना अडवतात ते सिमेंट मिक्सरला कधीच थांबवताना का दिसत नाहीत? हे प्रश्न 6 जणांच्या मृत्यूनंतर विचारले जाऊ लागले. तर हा विषय पुन्हा चर्चेत आला तो 10 ऑक्टोबरच्या अपघातानंतर. हिंजवडी IT पार्कमध्ये भारती मिश्रा या तरुणीचा सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाला. हिंजवडी मान रोडवरील पांडवनगर चौकाजवळ हा अपघात झाला. भारती सकाळी आपल्या दुचाकीवरून चालली होती. इथल्या रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत आणि त्याचं कारण देखील ओव्हरलोड असणारे डंपर सिमेंट मिक्सर. कारण या लोडमुळे रस्ते 3-4 महिन्यात खराब होत आहेत, त्यावर मोठमोठे खड्डे तयार होत आहेत. असाच खड्डा चुकवत असताना समोरून येणारा सिमेंट मिक्सर आला. खड्ड्यातून जाणाऱ्या भारतीचा बॅलन्स गेला आणि गाडीसहित ती थेट सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली आली. या अपघाताचं वर्णन सांगायचं तर तिची गाडी आणि तिला चाकाखालून काढण्यासाठी क्रेनची मदत घ्यायला लागली. इतका लोड या सिमेंट मिक्सरचा असतो. जागेवरच भारतीचा जीव गेला होता. या अपघातानंतर मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक, IT कर्मचारी रस्त्यावर उतरले. कारण भारती काही पहिली मुलगी नव्हती जिचा सिमेंट मिक्सरमुळे जीव गेला. अगदी 20-25 दिवसांपूर्वी म्हणजेच 23 सप्टेंबरला राजेश्वरी अय्यर हिच्या मृत्यूचं कारण देखील सिमेंट मिक्सरच ठरलं. त्यापूर्वी 12 ऑगस्टला हिंजवडीत फेज 2 मधील मान गावातील प्रत्युषा, 5वीत शिकणारी मुलगी, संध्याकाळच्या सुमारास आपल्या आईसोबत गणपतीची मूर्ती आणण्यासाठी चालली होती. आई आणि 5वीत शिकणारी मुलगी, विचार करा, समोरून भरधाव वेगात सिमेंट मिक्सर येतोय, खड्डा चुकवतोय, धडक देतोय आणि यात काही वेळापूर्वी गणपती आणायचा म्हणून आनंदात असणारी प्रत्युषा यात सिमेंट मिक्सरच्या चाकाखाली येते. मुलगी जागीच गेली, आई गंभीर जखमी झाली. कारण ठरलं वेगानं येणारा सिमेंट मिक्सर. पोटची पोरगी गेल्यानंतर प्रत्युषाचे वडील शांत बसले नाहीत. संतोष बोराटे या तिच्या वडिलांनी पोलीस तक्रार केली. अगदी संबंधित व्यक्तींवर कारवाई होण्यासाठी आटापिटा केला. 19 ऑगस्टला 500हून अधिक लोक एकत्र आली. त्यांनी जस्टिस फॉर प्रत्युषा कॅम्पेन राबवलं. प्रत्युषा मृत्यूनंतर नेमकी कारवाई काय झाली? लोक इतक्या प्रमाणात रस्त्यावर उतरून देखील काय झालं? तर फक्त ड्रायव्हरला अटक झाली आणि तिसऱ्या दिवशी त्याला जामीन देखील मंजूर झाला. या मुलीचे वडील आजही व्यवस्थेसोबत लढायचं म्हणतात. सिमेंट मिक्सरमुळे तडफडून होणाऱ्या मृत्यूंबद्दल बोलताना ते माध्यमांना म्हणाले होते की एकटा ड्रायव्हर कसा दोषी ठरू शकतो? सगळ्यात मोठा गुन्हेगार तर बिल्डर आहे, ज्याच्या कामासाठी वेळ न पाळता भरधावपणे सिमेंट मिक्सरच्या गाड्या पळवल्या जातात. त्यांच्या सेटिंगमुळे रस्त्यावरचे ट्रॅफिक हवालदार देखील या नियमबाह्य वेळेतल्या गाड्या थांबवायला धजावत नाहीत. आधी बिल्डरवर कारवाई झाली पाहिजे, पण यासाठी बिल्डर कसं जबाबदार हे मला सिद्ध करावं लागतंय. बिल्डर विरोधात तक्रार करण्यासाठी मी रेरा अंतर्गत अर्ज देखील केलाय.
माझ्यासारख्या दुसऱ्या लेकींचे जीव जाऊ नयेत म्हणून मी लढणार असल्याचं प्रत्युषाचे वडील सांगतात. यापूर्वी देखील 20 फेब्रुवारीला रात्री 10:30च्या सुमारास भूमकर चौकाजवळ एका सिक्युरिटी गार्डचा मृत्यू झाला. उमाशंकर आणि रुपेश हे दोघे स्कूटीवरून चालले होते, तेव्हा सिमेंट मिक्सरने त्यांना मागून धडक दिली, ज्यात ते दोघेही पडले. उमाशंकरच्या अंगावर सिमेंट मिक्सरचं चाक गेलं, ज्यात ते जागीच गेले. त्यापूर्वी 24 जानेवारीला वडजाई नगर कॉर्नरवर प्रांजली आणि अश्लेषा या विद्यार्थिनींच्या अंगावर सिमेंट मिक्सर गेला. यामध्ये दोघी जागेवरच गेल्या. त्यानंतर ड्रायव्हरने पळून जाण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर केसेस झाल्या, पण पुढे काय झालं तर काहीच नाही झालं. कारण झालं असतं तर इतके मृत्यू पुढच्या 6-8 महिन्यात घडलेच नसते. आता मूळ मुद्दा, सिमेंट मिक्सरच का जबाबदार ठरतायत? एकतर या गाड्या पूर्णपणे लोडने भरलेल्या असतात, हेवी असतात, त्यातच साईटवर जाण्याची गाडी मोकळी करण्याची व पुन्हा सिमेंटने लोड करण्याची घाई संबंधित ड्रायव्हरला असते. वेगवेगळ्या ठिकाणांच्या बिल्डरांची वेळ वाचवण्याचा दबाव यांच्यावर असतो. अगोदरच हेवी लोड, त्यात घाई, या दोन मुख्य गोष्टी. ट्रॅफिकच्या वेळात गाड्या एकमेकांना धडकण्याचं, किरकोळ अपघात होण्याचं प्रमाण वाढतंच, पण सिमेंट मिक्सरमुळे होणारे अपघात जीवावरच बेततात. एकतर गाडी धडकली की माणूस खाली पडतो, हेवी गाडी असल्याने कोणीतरी गाडीला धडकला आहे हे देखील ड्रायव्हरच्या लक्षात येत नाही, तात्काळ ब्रेक लावता येत नाहीत, तोपर्यंत गाडीचं चाक अंगावर गेलेलं असतं. दुसरीकडे या लोडमुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण होते. ज्या ज्या ठिकाणाहून हे ट्रक जातात तिथल्या रस्त्यावर एक एक फुटाचे भले मोठे खड्डे पडतात. कारण काय तर हेवी लोड. आता या सिमेंट मिक्सरला वेळा ठरवून दिलेल्या आहेत का? तर तसंही आहे. सकाळी 8 ते दुपारी 12 आणि संध्याकाळी 5:30 ते रात्री 8 वाजेपर्यंत या सिमेंट मिक्सरला त्याचसोबत हेवी लोड असणाऱ्या गाड्यांना हिंजवडीत बंदी आहे, कारण ट्रॅफिक अधिक असतं आणि अशा वेळेत अपघातांचं प्रमाण वाढू शकतं. पण या भारती मिश्राचा मृत्यू सकाळी 11च्या सुमारास झाला, प्रत्युषाचा मृत्यू 4:30च्या सुमारास, प्रांजली आणि अश्लेषा या मुलींचा मृत्यू रात्रीच्या सुमारास. या काळात कायद्यानं सिमेंट मिक्सरला बंदी होती. आता पोलीस काहीच करत नाहीत असंही म्हणता येत नाही. हिंजवडी पोलिसांनी 21 वाहनांवर कारवाई केली आहे, 203 वाहनांकडून दंड वसूल केलाय असंही सांगण्यात येतंय. पण प्रॅक्टिकली दंड भरून देखील ही सिमेंट मिक्सरची वाहनं राजरोसपणे येऊ शकतात, कारण पैशांची भाषा या बिल्डरसाठी नगण्य ठरतीये. आर्थिक दंड यावर पर्याय ठरूच शकत नाही, तर गुन्हा दाखल करून रितसर कारवाई, रेरा अंतर्गत अशा प्रोजेक्टवर कारवाईंचे पर्याय हाच एकमेव उपाय ठरू शकतो. पण या बिल्डरची नावं ऐकलीत तरी एखाद्या पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या आवाक्यातला हा विषय असू शकत नाही याची जाणीव सर्वसामान्य लोकांना देखील येते. आता लोक रस्त्यावर उतरत असल्यानं किमान या विषयावर चर्चा तरी होतीये, इतकीच काय ती समाधानाची गोष्ट म्हणता येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, सिमेंट मिक्सरच्या अपघातांना कोण कारणीभूत ठरतंय? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.